नमस्कार, मी Prajakta. माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण एका स्टील मार्केटमध्ये आलो आहोत. या मार्केटमध्ये तुम्हाला जशी हवी तशी भांडी मिळतात, छोटी मोठी, कोणत्या पॅटर्नची हवी सगळी भांडी मिळतात आणि स्टीलही एकदम उत्तम प्रतीचं आहे. तर एका दुकानात गेलात तर एका दुकानातही पूर्ण घर किचनमधली भांडी तुम्हाला मिळतात. तर असं हे मार्केट आहे. हे बघा, केवढी मोठी मोठी दुकानं आहेत इकडे. अशी इकडे भरपूर दुकानं आहेत. तांबं, पित्तळ, ॲल्युमिनियम, स्टील जी हवी ती भांडी मिळतात, मोठी छोटी. हे पाहू शकता. रुखवतीमध्ये लावण्यासाठी वगैरे सगळी भांडी एका दुकानात तुम्हाला मिळू शकतात. ही दुकानं सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत चालू असतात. जर कस्टमर असतील तर पुढे ते थोडा वेळ अजून वाढवतात ते टाईम. जर तुम्हाला एक भांडी घ्यायची असतील तर या मार्केटमध्ये जरूर भेट द्या. आणि हे मार्केट आहे मस्जिद बंदरला, स्टेशनवरून 5 ते 10 मिनिटांच्या अंतरावर आहे. हे बघा, टिफिन बॉक्स वगैरे जे काही घ्यायचं आहे ते इकडे मिळतं. मलाही काही वस्तू घ्यायच्या होत्या तेव्हा मी गेले तिकडे. आता नवीन पॅटर्नचे जे स्टीलची भांडी, कढई वगैरे आलेले आहेत तेही यांच्या दुकानात एकदम छान मिळतात. हे बघा, मी हे टिफिन घ्यायला गेले, हेही एकदम स्टील एकदम छान आहे. स्टीलही एकदम उत्तम प्रतीचं आहे. माझ्याकडे हे पुरणपोळीची जाळी नव्हती पुरण बारीक करण्यासाठी, तर ते मी घेतली. एक चॉपिंग बोर्ड घेतला, पण या चॉपिंग बोर्ड हा मला अरुंद वाटला तर मी दुसरा घेतला. हा बघा, हा घेतला थोडासा रुंद मोठा. अशा मी काही वस्तू खरेदी केल्या इकडे. तर मला हे मार्केट फार आवडलं आणि असं वाटलं की व्हिडिओ बनवावा, तुम्हालाही दाखवावं, म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. या दुकानांमध्ये गेल्यानंतर मन एकदम भारावून जातं. हे घेऊ, ते घेऊ, पुन्हा सगळं हवं असं वाटतं. इतकी छान दुकानं आहेत. माझा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू. बाय.